काही कथा सत्य असतात, काही कथा काल्पनिक, पण काही कथा अशा असतात ज्या आपल्याला विचार करायला भाग पाडतात. आजची कथा अशीच एक कथा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या आवडत्या मराठी भयकथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजची कथा अशी आहे जी तुम्हाला तुमच्या खुर्चीला खिळून ठेवेल. तर चला सुरू करूया. वेदिका शहाणे, पुण्यातील कल्याणीनगरमधील एक साधी सरळ मुलगी, वयाने तरुण, स्वभावाने आनंदी आणि करिअरमध्ये महत्त्वाकांक्षी. एका नामांकित सॉफ्टवेअर कंपनीत काम करणारी तेवीस वर्षीय इंजिनियर. त्या दिवशी वेदिकाची रात्रपाळी नेहमीप्रमाणे रात्री बारा वाजता संपली होती. पौड येथील ऑफिसमधून आपल्या इलेक्ट्रिक स्कूटरवर बसून ती आनंदनगर मेट्रो स्टेशनकडे निघाली. पावसाळी रात्र, आकाशात काळे ढग, थंड वारा सुसाट वाहत होता. स्टेशनवर पोचल्यावर तिला काहीतरी वेगळं वाटलं. नेहमी गजबजलेलं स्टेशन आज एकदम शांत होतं. फक्त दूरवर एक दोन दिवे मंद प्रकाशात टिमटिमत होते. वेदिका स्वतःशीच, विचित्र आहे, इतकं शांत कधीच नसतं इथे. अचानक एल ई डी बोर्डवरचे अक्षरं विचित्रपणे नाचू लागली. ट्रेनच्या वेळापत्रकाऐवजी काही अनोळखी अंक आणि चिन्ह दिसत होती. वेदिका मोबाईल हाती घेत, अनघा, मी निघाले आहे स्टेशनवरून, पण आज काहीतरी वेगळं वाटतंय. अनघा, काय झालं? सगळं ठीक आहे ना? वेदिका, हो, बहुतेक पाऊस जास्त असल्यामुळे कमी गर्दी असेल. वेदिकाने मोबाईल खिशात ठेवला आणि प्लॅटफॉर्मच्या कडेला उभी राहिली. समोरून येणाऱ्या ट्रेनचे हेडलाईट्स धुक्यातून आणि पावसातून मंदपणे चमकत होते. पण त्या क्षणी तिला माहीत नव्हतं की पुढचा एक तास तिच्या आयुष्यातला सर्वात भयानक तास ठरणार होता. हे बघ, स्टेशन मास्तर कुठे आहेत? वेदिका स्वतःशीच पुटपुटली. प्लॅटफॉर्मवर उभी असताना तिने आजूबाजूला नजर फिरवली. एकही माणूस दिसत नव्हता. मेट्रो स्टेशनवर आली आणि थांबली. दरवाजे उघडले. वेदिकाने आत प्रवेश केला. डब्यात फक्त चार पाच प्रवासी होते. सगळे स्तब्ध बसलेले. कोणाच्या चेहऱ्यावर हालचाल नाही. जणू काही पुतळेच बसले होते. काहीतरी विचित्र वाटतंय. वेदिकाने मोबाईल काढला. नेटवर्क बार शून्य होते. इथे तर नेहमी फुल्ल नेटवर्क असतं. मेट्रो हळूहळू वेग घेऊ लागली. वेदिकाने हेडफोन लावले आणि डोळे मिटले. बाहेर अंधार दाटत चालला होता. पावसाचे थेंब खिडकीवर आदळत होते. अचानक तिच्या मोबाईलवर एक कॉल आला. स्क्रीनवर अनोळखी क्रमांक दिसत होता. वेदिकाने कॉल उचलला. हॅलो.
तिने विचारले. फक्त खसखस आवाज येत होता. आणि मग तिचाच आवाज, पुढच्या स्टेशनवर उतरू नकोस. वेदिका दचकली. तिने फोन कानापासून दूर केला. स्क्रीनकडे बघितले. कॉल कधीच आला नव्हता. मी डुलक्या घेत होते का? तिने स्वतःलाच विचारले. तिने खिडकीबाहेर बघितले. रस्ता ओळखीचा वाटत नव्हता. झाडं वेगळी होती. पानं नसलेली, काळी, विचित्र आकारांची आणि त्या झाडांमध्ये चमकणारे डोळे. हा रस्ता, हा तर कल्याणी नगरचा रस्ता नाही. वेदिकाचे हृदय धडधडू लागले. तिने आजूबाजूला बघितले. ते चार पाच प्रवासी अजूनही तसेच बसले होते, पण आता त्यांचे चेहरे त्यांचे चेहरे विकृत दिसत होते. डोळे मोठे, चेहरे लांबट, त्वचा फिकट. वेदिकाने उठून दरवाजाकडे जाण्याचा प्रयत्न केला, पण तिचे पाय जड झाले होते. जणू कोणीतरी तिला खाली खेचत होते. मेट्रो एका स्टेशनवर थांबली. बाहेर वेलींनी वेढलेले स्टेशन, भिंतीवर अनोळखी भाषेतील लिखाणं, कसली तरी अदृश्य शक्ती तिला बाहेर खेचत होती. वेदिकाने मोबाईल उघडला. गुगल मॅप बघितले. स्क्रीनवर फक्त काळा रंग. लोकेशन not found असा मेसेज दिसत होता. दूरवरून हस्याचा आवाज येऊ लागला. कुणीतरी तिचे नाव घेत होते. वेदिका, खोल भेदक आवाजात. तिने मागे वळून पाहिले. एक आकृती, मानवी आकाराची, पण विकृत. लांब हातपाय, चमकणारे डोळे. ती आकृती तिच्याकडे येत होती. वेदिका धावू लागली. मागे ती आकृती तिचा पाठलाग करत होती. तिच्या पायांचा आवाज नव्हता. ती जणू हवेत तरंगत होती. वेदिका परत मेट्रोकडे धावली. पण मेट्रो मेट्रो तिथे नव्हती. फक्त रिकामे रूळ दिसत होते. हे सगळं खरं नाही. मी स्वप्न बघतीये, वेदिका स्वतःला सांगू लागली. पण तिला माहीत नव्हतं, हे स्वप्न नव्हतंच ते. तिने परत मोबाईल काढला. अनघाला फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण स्क्रीनवर एक मेसेज दिसला, तुझं तिकीट परतीचं नाही. वेदिका धापा टाकत प्लॅटफॉर्मवर पळत होती. रिकाम्या स्टेशनचे निस्तब्ध वातावरण तिचे हृदय अधिकच धडधडू लागले होते. तिला वाटत होते की आता कधीही ती विकृत आकृती तिच्या मागे येईल. स्टेशनच्या भिंतीवर काळपट डाग होते. जुन्या पडक्या खुर्च्या एका कोपऱ्यात पडल्या होत्या. एका भिंतीवर अर्धवट जळालेला नोटीस बोर्ड लटकत होता. वेदिकाने त्याकडे धाव घेतली. बोर्डवर एक जुनी फाईल अडकवलेली होती. तिने ती उचलली. त्यात एक जुना पिवळा पडलेला नकाशा होता. आनंदनगर मेट्रो स्टेशन एकोणीसशे अठ्ठेचाळीस असे त्यावर लिहिले होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस? पण हे मेट्रो स्टेशन तर फक्त पाच वर्षापूर्वी बांधले. वेदिकाच्या हातातील नकाशा थरथरू लागला. नकाशाच्या मागे एक जुनी वर्तमानपत्राची कात्रण चिकटवलेली होती. तिने ती वाचायला सुरुवात केली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस, आनंदनगर येथील भयानक दुर्घटना. पुणे मुंबई रेल्वे महामार्गावरील आनंदनगर स्टेशनजवळ काल रात्री एक धक्कादायक घटना घडली. मध्यरात्री बारा वाजता धावणाऱ्या एक्सप्रेस गाडीचा अपघात झाला. गाडीतील सर्व प्रवासी बेपत्ता. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार अपघाताच्या ठिकाणी पूर्वी एक स्मशानभूमी होती. वेदिकाचा श्वास रोखला गेला. पुढे वाचू लागली. स्मशानभूमीच्या पुजाराने सांगितले की त्या रात्री काही विचित्र घडले. बेपत्ता झालेल्या प्रवाशांचे मृतदेह कधीच सापडले नाही. पण त्या रात्रीपासून दर अमावस्येला इथे विचित्र आवाज ऐकू येतात. लोक म्हणतात, ते बेपत्ता प्रवासी अजूनही त्या अदृश्य गाडीत प्रवास करत आहेत. आजची रात्र अमावस्येची रात्र होती. अचानक एक कागद वेदिकाच्या पायाशी येऊन पडला. त्यावर जुन्या देवनागरी लिपीत काहीतरी लिहिले होते. वेदिकाला ती लिपी कधीच शिकवली नव्हती, पण तिला ते वाचता येत होते. इथे येणारा प्रत्येक प्रवासी परत जात नाही. तू आमच्यातलीच एक आहेस. आता आता तुझं तिकीट यमलोकाचंच आहे. वेदिकाच्या डोळ्यासमोर अंधारी आली. तिला आठवले, आज तिने जी मेट्रो पकडली त्या मेट्रोचा क्रमांक एक पाच शून्य आठ चार आठ होता. स्टेशनच्या एका कोपऱ्यातून रडण्याचा आवाज येऊ लागला. वेदिकाने तिकडे पाहिले. एक लहान मुलगी उभी होती, पांढऱ्या शुभ्र कपड्यात, काळे केस चेहऱ्यावर पडलेले. मला माझी आई हवी आहे, ती मुलगी रडत म्हणाली. वेदिका तिच्याकडे गेली. कुठे आहे तुझी आई? मुलगी मागे वळली. तिचा चेहरा तिचा चेहरा नव्हताच. वेदिका किंचाळली आणि मागे पळाली. तिच्या मागून आवाज येत होता, तू सुद्धा त्या रात्री होतीस, तू विसरलीस? वेदिकाला काहीच आठवत नव्हते, पण त्या मुलीचे शब्द ते तिच्या मनात घर करून बसले. तिने पुन्हा तो नकाशा उचलला. त्यावर एक टिप्पणी होती. दर अमावस्येला मध्यरात्री बारा वाजता यमदूत एक नवीन प्रवासी घेऊन जातो. त्या प्रवाशाला मागचं काहीच आठवत नाही. फक्त एकच गोष्ट खरी, तो प्रवासी त्या एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या रात्री त्या गाडीत होता. वेदिकाच्या डोक्यात विचारांचे काहूर माजले. ती खरंच त्या रात्री त्या गाडीत होती का? पण कसे शक्य आहे? ती तर फक्त तेवीस वर्षांची आहे. तेवढ्यात स्टेशनच्या स्पीकरमधून एक आवाज आला. गाडी क्रमांक एक पाच शून्य आठ चार आठ प्लॅटफॉर्म क्रमांक शून्यवर येत आहे. कृपया मागे सरकावे. प्लॅटफॉर्म क्रमांक शून्य? वेदिकाने नकाशाकडे पाहिले. त्यात फक्त एक ते चार प्लॅटफॉर्म दाखवले होते. दूरवर एक विचित्र प्रकाशाची रेघ दिसू लागली. दूरवर प्रकाशाची रेघ जवळ येत होती. वेदिकाला समजत नव्हतं की तिने स्टेशनवर थांबायचं की पळून जायचं. इतक्यात एक माणूस तिच्याकडे येताना दिसला. लांबसडक निळ्या युनिफॉर्ममध्ये. मी तुम्हाला मदत करू शकतो का? माझं नाव भास्कर.
मी इथला स्टेशन मास्तर आहे, तो म्हणाला. वेदिकाचे डोळे विस्फारले. त्याचा युनिफॉर्म तो एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या काळातला होता. तुम्ही तुम्ही खरंच स्टेशन मास्तर आहात? वेदिकाने कापऱ्या आवाजात विचारले. होय, मी इथे गेली पंच्याहत्तर वर्षे आहे, तो हसत म्हणाला. त्याच्या हसण्यात काहीतरी भयानक होतं. वेदिकाने त्याच्या पायांकडे पाहिलं. त्याला सावली नव्हती. चला, मी तुम्हाला सुरक्षित मार्गाने बाहेर नेतो, तो म्हणाला आणि एका अंधाऱ्या बोगद्याकडे निर्देश केला. वेदिका मागे सरकली. नाही, मला तिकडे यायचं नाही. त्या स्टेशन मास्तरचा चेहरा बदलू लागला. त्याचे डोळे लाल झाले. चेहरा विकृत होऊ लागला. तो तिच्याकडे झेप घेणार तितक्यात एक जुनी ट्रेन स्टेशनवर आली. तिच्यावर विचित्र चिन्ह कोरली होती. वेदिकाने क्षणाचाही विचार न करता त्या ट्रेनमध्ये उडी मारली. त्या रात्री काय झालं हे कोणालाच माहीत नाही. पण वेदिका तीन दिवसांनी परत आली. अनघाने तिला सांगितलं की त्या रात्री वेदिकाचा फोन आला होता. फक्त भयानक कुजबूज ऐकू येत होती. वेदिकाच्या फोनमध्ये त्या रात्री तीन रात्रींचे कॉल्स होते. नेमके रात्री बारा वाजता. आज अनेक वर्ष झाली, पण आनंदनगर मेट्रो स्टेशनवर दर अमावस्येला एक विचित्र गोष्ट घडते. रात्री बारा वाजता एक जुनी ट्रेन येते, क्रमांक एक पाच शून्य आठ चार आठ. त्यात एक तरुण मुलगी बसलेली असते, हेडफोन लावून, वेदिका. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? तुमच्यापैकी किती जण रात्री मेट्रोने प्रवास करता? कधी असा अनुभव आला का? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आणि हो, अशा अजून भयकथा ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. आशा करते आजच्या भयकथेला तुमचा भरभरून प्रतिसाद मिळेल. लक्षात ठेवा, ही फक्त एक कथा आहे. भीती ही मनाची गोष्ट आहे. तरीही रात्री प्रवास करताना सतर्क राहणं नेहमीच चांगलं. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.